समीक्षा टकले, जरा आपल्याला विनंती आहे, आपण हात वरती करा. आहे, ठीक आहे, ठीक आहे. सध्या ज्या रायडर म्हणून काम करताय त्या समीक्षा टकले गेल्या वर्षी राज्य स्तरावर खेळलेल्या, आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यांनी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि पहिल्याच चढाईमध्ये त्यांनी एक गुण वसूल केलेला आहे. मी मगाशीच बोललो त्याप्रमाणे दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ अशा प्रकारचे संघ. दिलखुश आवाजमध्ये सुद्धा जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर खेळलेल्या अशा प्रकारच्या दोन्ही खेळाडू आहेत.
लाईव्ह कशाला?
हे
असेच टाइमपासला येतात.
कोण आहे सिद्धू नको.
सेमीफायनलचा सामना, अर्थात चारही संघ आहेत ते बक्षीसपात्र संघ आहेत, मात्र त्यामध्ये चढावड असणार आहे ती क्रमांकाची, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमांकासाठी. आणि अतिशय सुंदर असे चपळाई करून पास केलेला आहे आणि तेवढीच खेळाडू वृत्ती दाखवलेली आहे. अभिनंदन दोन्ही संघांचं, दोन्ही खेळाडूंचं.
थर्ड रेड आवाज संघासाठी, थर्ड रेड पुश आउट केलेला आहे.
बोनस बोनस तिकडे पण. हर्षल एक चांगली गुणी प्लेअर आहे, पनवेल संघाकडून खेळते, आपल्या संघाचं नेतृत्व करते आणि 7-1 अशी ही चढाई आपल्याला पाहायला मिळते ती 7 विरुद्ध 1. आणि या 7 विरुद्ध 1 चढाईमध्ये मात्र बघूया कोण होतंय. दोन्ही संघ मात्र तुल्यबळ आहेत. दोन्ही संघामध्ये जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या दोन्ही खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रामाणिकपणाने भरलेला खेळाडू आहे आणि अतिशय चांगलं बॅकअप म्हणता येईल, अतिशय चांगलं.
पुश केलेला आहे, चांगलं रनिंग मध्ये पुशिंग झालेलं आहे. अतिशय सुंदर असे पुशिंग पाहायला मिळालं आपल्याला आवाजकडून.
पुश कोणी केली? सिद्धी.
मी म्हटलं की दोन्ही संघ हे तुल्यबळ संघ आहेत, दोन्ही संघामध्ये गुणी प्लेअर आहेत, खेळाडू वृत्ती जपणारे प्लेअर आहेत, हे अत्यंत महत्वाचं आहे.
ते आकांक्षा राणे. पाठीमागं नाव आहे बघ.
मागच्याच एंट्रीमध्ये आपण पाहिलं की नॉर्मल टच होऊन सुद्धा 77 क्रमांकाची जी महिला खेळाडू
कोण कोण आहे बाय?
समूह अर्थात अतिशय चांगलं नेतृत्व करते ती अशी समूह.
एक सेमी होईल.
पुन्हा एकदा बोनस ऑन आहे, 6 विरुद्ध 1 आणि बोनसच्या नादामध्ये आपल्याला मात्र झोकून दिलेला आहे आणि अतिशय चांगलं पनवेल कडून त्याला प्रतिकार केलेला आहे. आवाजच्या प्रांगणामध्ये मात्र आता 4 खेळाडू शिल्लक आहेत, 4 विरुद्ध 1 अशी लढत होणार आहे ती म्हणजे पनवेल आणि आवासमध्ये. पाहूया, चांगली पनवेल कडून आता चांगली पकड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि काहीसा दबाव आवाजकडे टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु दबावाला बळी पडेल तो आवाज संघ कसला आणि आज मनीष म्हटला अरे दबावाला बळी पडेल तो आवाज तोंडातला तोंडात शब्द माझा राहिला आणि अतिशय चांगली अतिशय गुणी खेळाडू, चांगली रायडर, आवाज संघाची एक हाती सामना जिंकून देणारी अशी आणि आता तिला पकड होते आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर पकड घेतलेली आहे आणि दोन्ही पायामध्ये डोकं घालून पकड केलेली आहे, त्यामुळं जेरबंद म्हणतात तशा प्रकारचं जेरबंद केलेली आहे ती आवाजच्या खेळाडूला अतिशय चांगली पकड म्हणता येईल. थोडस असं म्हटलं जातं नजर हटी दुर्घटना घटी, तशा प्रकारचे थोडस दुर्लक्ष झालं आणि त्या दुर्लक्षाचा पुरेपूर फायदा उठवला तो पनवेल संघानं. अतिशय चांगली पकड आपल्याला पाहायला मिळाली ती ऑलराऊंडर खेळाडू अर्थात पनवेलची मला वाटतं मितू. 5 नंबरचे जर्सी परिधान केलेली अतिशय सुंदर अशी चढाई करण्याचा प्रयत्न करते, परंतु चढाई मात्र आता समू जाते प्रांगणामध्ये. आवाजच्या प्रांगणामध्ये
खांबाजवळ टेकून असले जरा वायर आलेले खाली,
4 विरुद्ध 1
खांबापासून लांब उभे राहा थोडे.
चढाई करते समूह. दिलखुश आवाजच्या प्रांगणामध्ये 4 विरुद्ध 1 अशी लढाई चालू आणि आपण मगाशी प्रामाणिकपणाबद्दल बोललो आणि प्रामाणिकपणा हा खेळाडूच्या रक्ता रक्तात आता जिंकू किंवा मरू अशी अवस्था आहे ती पनवेल संघाची. कारण थर्ड गेलेला आहे आणि थर्डमध्ये एकतर आउट तरी हो नाहीतर आउट तरी कर अशी अवस्था असणार आहे आणि त्यासाठी जीवाचं रान करावं लागणार आहे, अन्यथा आपल्या संघाला एक गुण गमावं लागणार. आणि ते जीवाचं रान करताना रानच झालं जीव भद्र.
आवाज संघाकडून एक सुंदर दरम्यान संदेश वर्तक दिलखुश आवाजचे मार्गदर्शक श्री संदेश वर्तक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आणि त्यांनी तात्काळ
मगाच्या सामन्यामध्ये गरज आणि प्लेअर रायडर
रायडर बाद झालेला आहे.
बाद झालेला आहे.
आणि या डोकं हा मध्ये आणि श्री खैरे सरांच्या कॅमेरामध्ये उत्तम रीतीने टिपलेली आहे.
सुंदर पकड पाहायला मिळाले. ठाकूर सर अतिशय सुंदर होते, परंतु एकीच बळ ज्याला म्हणतात, एकजूट जे म्हणतात, त्या एकीच्या बळानं पनवेल संघाने त्याच्यावर मात केलेली आहे. अन्यथा एक दोन जर असते प्लेअर तर मात्र निश्चित आवाज संघाला गुण मिळाले असते, परंतु एकीचं बळ हे पनवेल संघाने दाखवलं आणि विजय संपादन केलेला आहे. पाहूया आता पुढील. तुम्ही मगाशीच म्हटलं की इथे राज्यस्तरावरचे अनुभव कामाला येतील, जिल्हा स्तरावरचे अनुभव कामाला येतील आणि तेच अनुभव पनवेल कडून आपल्याला पाहायला मिळेल ते समूकडून. समूने अतिशय हुशारीनं आपल्या सर्व अनुभवांना इथं जोर दिलं. अर्थात अनुभवाच्या जोरावर त्यांनी आकांक्षाला चारी मुंड्या चित करून टाकलं. थोडासा दबाव थर्ड रेड आहे.
पनवेल संघासाठी तिसरी थर्ड रेड झालेली आहे.
Raider out. आता आता सुद्धा तसंच आहे, जिंकू किंवा मरू. आणि पुन्हा एकदा थर्ड रेडचा आणि अतिशय सुंदर अनुभवाची शिदोरी.
पनवेल संघाकडून पुन्हा एकदा एकीचं प्रदर्शन. मार्गदर्शक श्री संदेश वर्तक यांचं उत्तम मार्गदर्शन. तथापि कुठेतरी आपल्या खेळाडूंकडून चूक होते आणि त्या
पनवेल कडून 2 गुणांची आघाडी घेऊन उतरलाय ते दुसऱ्या पार्टमध्ये सेमीफायनलचा पहिला सामना चालू आहे.
यानंतर लगेच दुसरा सेमीफायनलचा अतिशय उत्कंठा वाढवणारा असा सामना खेळवला जातोय, तो म्हणजे सोनार सिद्ध धाटाव आणि बिल्लेश्वर किहीम मिळणार आहे. लगेचच सोनार सिद्ध धाटाव आणि बिल्लेश्वर किहीम या दोन्ही संघांनी हा सामना संपल्यावर लगेच दुसऱ्या सेमीफायनल साठी तयार राहायचं आहे.
अतिशय रंगतदार अशी ही सामन्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. 4 विरुद्ध 1, नाममात्र आघाडी आणि कुठेही गरमागरमी नाही, शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. आणि हाच खेळ आपण शेवटपर्यंत पाहू. शांत संयमी प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणारा खेळ असणार आहे. अर्थात धोक्याची सूचना, थर्ड रेड. अर्थात आपल्याला आता काहीतरी करावंच लागेल आणि चांगलं करण्याच्या ऐवजी आपणच बळी जातोय आणि पनवेल संघाला 1 गुण मिळवून देतोय.
पनवेल संघासाठी थर्ड रेड आणि पनवेल संघाला थर्ड रेड मधून गुण वसूल करणं सोपं नसतं, परंतु पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तो एक गुण वसूल केलेला आहे.
एक बघूया, 1 विरुद्ध 1 होते का पाहूया. 2 पॉइंट मिळवते की सिंगल पॉइंट मिळवते? मला वाटतं हर्षू म्हणते आमच्या प्रांगणात आल्यानंतर आपण 3 पॉइंट घेऊ. आता 1-2 पॉइंटची नाही तर डायरेक्ट आपण 3 पॉइंट घेऊया. या मनस्थितीत मला वाटतं हर्षू रिटर्न येण्याचा प्रयत्न निश्चित असेल.
खेळाडूंसाठी सूचना आहे,
नो कॉलिंग.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या नियमाने आपण सामने खेळतोय.
मी म्हटलं होतं ठाकूर सर की 1 पॉइंट किंवा 2 पॉइंट साठी या संघाकडून.
हा हा ठीक आहे.
त्यामध्ये मग हर्ष असेल, समूह असेल, अतिशय चांगली शिस्तबद्ध खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात, चांगलं नेतृत्व करताना पाहायला मिळतात आणि एकीचं बळ आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं ते दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल या संघाकडून आणि त्याचं फळ म्हणजेच घेतलेली आघाडी. ही दुसरी एंट्री आहे. पहिल्या एंट्रीला तिला चेअर बंद करून टाकलं होतं, आता दुसऱ्या एंट्रीला बघूया काय करते ती. आणि मात्र पुन्हा एकदा चेअर बंद करून टाकलेलं आहे. चांगलं पुश, बघूया काय होतं ते.
ते मध्ये येतात तो कॅमेरा.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं बाकी. 16 विरुद्ध 5. 16 गुण पनवेल, 5 दिलखुश आवास. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. आवास संघाने एक बोनस गुण वसूल केलेला आहे.
अतिशय चांगली रंगतदार SEMIFINAL आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघामध्ये अतिशय गुणी खेळाडू, अनुभवी खेळाडू, परंतु कुणाचा अनुभव कधी कामाला येईल काही सांगता येत नाही. सध्या तरी पनवेलकडे अनुभवाची शिदोरी जास्त असताना त्यांच्याकडे आघाडी दिसलेली दिसते. आणि यानंतर होणारा दुसरा जो सामना आहे तो आहे अर्थात सोनारची धडव आणि भिल्लेश्वर किहीम. यामध्ये सुद्धा
Third
मग अशी एक अतिशय चांगला गुण घेऊन गेली होती थर्ड रेड मध्ये. आता पाहूया काय करते ती. तेवढ तिच्यावरच विश्वास दाखवलेला आहे संघ व्यवस्थापकांना आणि पुन्हा एकदा आपल्या संघासाठी गुण घेते की सोबा बाद होते आणि अशा प्रकारे दुर्लक्ष केलं आणि जिथे नजर हटी तिथे दुर्घटना घटी. आपला बचाव मात्र तिला करता आला नाही. अतिशय सुंदर चपळाईने चढाई करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु थोडीशी दुर्लक्ष आणि आता पुन्हा एकदा चांगली पकड करण्याचा प्रयत्न आणि पाहूया काय होतो ते. अतिशय चांगलं पुन्हा एकदा एकीचं बळ.
आता गेली मॅच.
शेवटचे 2 मिनिटं बाकी, सामना संपायला 2 मिनिटं बाकी.
अतिशय सुंदर असं आज
सोनार सिद्ध धाटाव बिल्लेश्वर किहीम
दत्तात्रय क्रीडा स्पोर्ट पनवेल
यांच्यासाठी हा तिसरा शेवटचा पुकार. सोनार सिद्ध धाटाव बिल्लेश्वर किहीम दुसऱ्या सेमी फायनलसाठी लगेच तयार व्हायचा आहे. सामना संपायला फक्त 2 मिनिटं बाकी आहेत.
मगाशी ठाकूर सर या पनवेल संघाने सहज सहज खेळत होता, आपला खेळ दाखवला नव्हता पहिल्या राऊंडमध्ये, परंतु आता मात्र सेमीफायनल मध्ये त्यांनी 100% खेळ करण्याचा प्रयत्न केला आणि तो करतायत. त्याची प्रचिती आपल्याला आलेली आहे. ते म्हणजे त्यांनी केलेली पकड, त्यांनी केलेल्या चढाया, त्यांच्याकडचा असणारे एकीचं बळ अतिशय सुंदर असा
आणि
सुंदर असा खेळ पाहायला मिळाला. आणि पाहूया, आकांक्षाला पकडण्याची संधी होती, परंतु ती संधी मात्र त्यांनी गमावलेली होती. दोन्ही बाजूनी जर प्रयत्न केला.